रोजी दुपारी 4 वाजता गेट ऑफ इंडिया येथून एलिफंटा बेटावर जाणारे पर्यटक घेऊन निलकमल बोटीला अपघात झाला आणि नौदलाच्या बोटीनी ती ठोकल्यामुळे अपघात झाला. अध्यक्ष महोदय, सभागृहाच्या निदर्शनास मला आणून द्यायचं आहे की तिथे जवळजवळ या ज्यावेळी फेऱ्या वाढतात त्यावेळी हे दोन्ही म्हणजे फेरीवाल्या बोटी पण आणि नौदल बोटी पण ज्या जिथून रूट दिलेला आहे त्यांना जायला त्या रूटनी न जाता समुद्रात वाटेल त्या ठिकाणी हे लोक फेरी बोट चालवतात, वाटेल तेवढे प्रवासी भरतात. तिथले जे मच्छीमार आहेत, मग करंजापासून उरणपर्यंत, उरणपासून मुंबईपर्यंत त्यांची सगळी जाळी, लाख लाख रुपयाची जाळी ही सगळी फाटली जातात. तर यांच्यावर जरा चौकशी करताना हे किती प्रवासी नेऊ शकतात याची चौकशी झाली पाहिजे. काल अपघाताची झाली आणि नौदलवाले सुद्धा आता काय सांगतात, इंजन आहे म्हणून आम्ही अशी बोट फिरवली, तशी फिरवली, पण यांचं हे नेहमीच आहे. आणि मच्छीमार जे आहेत ते जीव घेऊन मुठीत घेऊन तिथे मासेमारी करतात. त्याची चौकशी होऊन त्यांना एक रूट ठरवून द्या, यांना एक रूट ठरवून द्या, एवढी सभागृहाला आपल्या मनातून विनंती आहे.
ठीक आहे. ठीक आहे. प्रवीण दटके. अध्यक्ष.
aajchiudyog nagri न्यूजला सबस्क्राईब, बेल आयकॉनला प्रेस करा, लाईक, कमेंट आणि शेअर करा.